हल्ली सोशल मीडियावर असे अनेक लोक आपल्याला पाहायला मिळतात जे प्राण्यांवर जीवापाड प्रेम करतात. आपल्या आवडीच्या प्राण्यांसोबत ते सतत कुठले ना कुठले तरी व्हिडिओ शेअर करतात. कुत्रा, मांजर, ससा यासारख्या काही प्राण्यांसोबत व्हिडिओ काढणं एक नॉर्मल गोष्ट आहे. पण एखाद्या सापासोबत किंवा अजगरासोबत व्हिडिओ शूट करणं किती भयानक गोष्ट आहे. आपण अनेकदा साप हा शब्द जरी ऐकला तरी आपल्याला घाम फुटतो, पण नुकत्याच समोर आलेल्या व्हिडिओतील या पठ्ठ्यानं अॅनाकोंडासारख्या भयानक सापासोबत असं काही केलं जे पाहून तुम्हालाही दरदरून घाम फुटेल. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. सोशल मीडियावरती लवकर फेमस होण्यासाठी कधी कोण काय करेल हे सांगता येत नाही. त्यासाठी अनेकदा लोक कोणतीही भीती न बाळगता कोणतेही धाडस करत करतात. अनेकदा यामध्ये ते आपला जीव देखील गमावतात. आता समोर आलेल्या या व्हिडिओमध्ये देखील एक व्यक्ती चक्क अॅनाकोंडासारख्या भयानक सापाचं शूट करण्यासाठी पाण्यात उतरतो. हा व्हायरल व्हिडिओ ब्राझीलमधील पंतनाल वेटलँड या ठिकाणी शूट करण्यात आलाय. तो इंस्टाग्रामवरील at the rate safari dot travel dot idea या पेजवर पोस्ट करण्यात आलाय. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक व्यक्ती सुरुवातीला व्हिडिओमध्ये अॅनाकोंडाला दाखवतोय, त्यानंतर ती व्यक्ती हळूहळू अॅनाकोंडाचं शरीर दाखवताना दिसते. यावेळी अनेकदा ती व्यक्ती शूट घेण्यासाठी अॅनाकोंडाच्या खूप जवळही जाते, पण त्याचं नशीब बलवत्तर म्हणून त्याला तो अॅनाकोंडा काहीही करत नाही.